2 एकरमध्ये तब्बल 15 क्विंटलचा ॲव्हरेज देणारी ही व्हरायटी आहे. तर ती कोणती व्हरायटी हे पाहण्यासाठी व्हिडिओ हा आपला शेवटपर्यंत नक्की पहा. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माऊली ॲग्रो या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, राजमा पिकाची मळणी चालू आहे आणि काढणी देखील चालू झाली आणि अशा वेळेस शेतकऱ्यांसमोर एकरी उत्पादन हे कशा पद्धतीने निघते कोणत्या व्हरायटीला हे पाहणं देखील तेवढंच आवश्यक आहे. आपण आज एकरी साधारणपणे 7 ते 7.5 क्विंटलचं उत्पादन देणारी व्हरायटीविषयी आपण पाहणार आहोत. तर आपण बघू शकता, आता आपण मळणी चालू केली आणि मळणीमध्ये ब्राझील वाघ्या या व्हरायटीची मळणी चालू आहे. आपण साधारणपणे अर्धा राजमा मळणी करून टाकलेला आहे आणि आपल्याला उत्पादन हे 7 ते 7.5 क्विंटलपर्यंत आपल्याला दिसतंय. याची पेरणी 2 एकरमध्ये केलेली होती. 2 एकरमध्ये राजमा पिकाची पेरणी केलेली होती आणि अर्धा ढिगारा झाला म्हटलं तर साधारणपणे 7 क्विंटल ते 7.5 क्विंटलपर्यंत आपल्याला उत्पादन हे दिसते. आणखी अर्धा ढिगारात एवढ्याच प्रमाणामध्ये आपल्याला उत्पादन हे मिळू शकते. तर मग 15 क्विंटल आपल्याला 2 एकरमध्ये उत्पादन याचा अंदाज धरणं हे योग्य आहे. या शेतकऱ्याने लागवड ही कशा पद्धतीने केलेली, त्याची काढणीपर्यंत हा प्रवास कशा पद्धतीने हे थोडक्यात तुम्हाला सांगतो. पेरणी करते वेळेस चांगल्या पद्धतीने बियाणं हे प्रति क्विंटल किती प्रमाणात पेरलं पाहिजे हे एक अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे. त्याच्यानंतर पहिले खताचा डोस देणं, त्यानंतर पहिली फवारणी, नंतर किडींचा किंवा रोगाचा प्रादुर्भाव दिसल्यानंतर त्याच्यावरती आपण कोणती फवारणी करणं हे एक अत्यंत महत्त्वाचा विषय. कारण की जर राजमा पिकाचं योग्य वेळी आपण नियोजन, त्याचा रोगाचा किंवा किडीचा प्रादुर्भाव झाल्यानंतर त्याचं योग्य वेळेवरती नियंत्रण जर नाही केलं तर आपल्याला उत्पादन हे कमी निघू शकतं. आता बऱ्याच जागेवरती बऱ्याच शेतकऱ्यांना एकरी साधारणपणे वरून व्हरायटी असेल किंवा ब्राझील वाघे व्हरायटी असेल 2 क्विंटल 3 क्विंटल जास्तीत जास्त 5 क्विंटलपर्यंतच उत्पादन निघतं आहे. मग याच्यामागचं कारण तुम्ही नियोजन कशा पद्धतीने करता याच्यावरती अवलंबून असतं. परंतु या शेतकऱ्याने चांगल्या पद्धतीने राजमा पिकाचं नियोजन केलेलं आहे ते जेणे की त्याला अशा पद्धतीने उत्पादन हे निघलेलं आहे. पाणी व्यवस्थापन करताना चांगल्या पद्धतीने पाणी व्यवस्थापन करा. स्प्रिंकलरचा शक्यतो राजमा पिकामध्ये आपण वापर केला पाहिजे की जेणेकरून रोगाचा किंवा थ्रिप्सचा प्रादुर्भाव हा दिसता काम म्हणजे दिसला की त्याच्यावरती नियंत्रण या पाण्याच्याद्वारे आपल्याला करता येतं. वरून ही व्हरायटी सर्वाधिक उत्पादन देणारी व्हरायटी, परंतु ह्या वर्षी आपल्याला वरून ही व्हरायटी खालच्या पातळीवरती गेलेली दिसते, 2 नंबरवरती गेलेली दिसते. 1 नंबरवरती ब्राझील वाघ याचा उत्पादन आणि एकरी जो नफा मिळतोय तो वरूनच्या तुलनेमध्ये भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला जास्त प्रमाणात दिसायला सुरुवात आहे. आपण कोणती व्हरायटी पेरलेली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
आणि राजमा पिकाविषयी जर काही तुम्हाला समस्या असतील तर कमेंट्समध्ये नक्की सांगा, आपण त्याच्यावरती आपल्याला व्हिडिओ हा बनवून देऊ. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा की जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला पाहण्यासाठी मिळतील. फेसबुकवरती आपलं देखील चॅनल आहे, फेसबुकला देखील जाऊन फॉलो नक्की करा, आपल्या लिंक कमेंट्समध्ये भेटेल. तर नंतर भेटू अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. राजमा पिकाविषयी, बाकीच्या पिकाविषयी, शेतीविषयक सविस्तर माहिती आपण आपल्या चॅनलवरती देत असतो. तर धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा.